चला आज बनवूया मस्त कारल्याची भाजी. आणि हप्त्यातून तर दोनदा तीनदा खाल्लेच पाहिजे कारले, आपल्या आरोग्यासाठी तर एकदम उत्तम. आणि थोड्या वेगळ्या पद्धतीची केलेली मसाला कारलं केलेलं आहे मी मस्त. आपले 2-3 प्रकारे करून झालेले कारले. आणि बघा आता छोटे कारले मस्त, ते स्वच्छ धुवून घेतलेले पाण्यामध्ये टाकून मस्त. आणि आपल्याला ते मस्त कापून घ्यायचे. मसाला पण आपल्याला थोडासा वेगळ्या प्रकारचा घेतलेला आहे. आता कारले आपल्याला सगळे कापून घ्यायचे. आणि आता एका बाउलमध्ये मी ते टाकलेले कापलेले आणि त्याच्यामध्ये आपल्याला हळद आणि मीठ टाकायचे आहे, म्हणजे कारल्याचा कडूपणा पण दूर होतो आणि कारले मस्त टेस्टी लागतात. आता कढई ठेवलेली आहे आणि मी बघा आता हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, छोटी वाटी तेल टाकलेलं आहे आणि आपल्याला ती भाजून घ्यायची आहे हरभऱ्याची डाळ तेलामध्ये. खूप छान टेस्ट येते. तुम्ही पहिल्यांदाच बघत असाल असं कारल्याला आपण हरभऱ्याची डाळ लावतो आहे. आणि धने टाकलेले 1 चमचा, लसूण टाकलेला आहे त्याच्यामध्येच. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोड्या वेळ होऊ द्यायचं आपल्याला लसूण, धने आणि हरभऱ्याची डाळ. आणि 2 त्याच्यामध्ये काश्मीरी मिर्च टाकलेली आहे मी. आणि ते काढून घ्यायचं आपल्याला. आणि आता आपल्याला 2 टोमॅटो कापून घ्यायचे, ते पण त्याच्यामध्ये टाकायचे. मिक्सरमधून मग काढून घ्यायचे मसाला आपल्याला. असं वाटणारच नाही आपण कारल्याची भाजी खातोय म्हणून. खूप छान टेस्टी भाजी तयार होते. आणि टोमॅटो पण टाकलेले मी. थोडीशी चिंच टाकलेली आहे. आलं टाकलेलं आहे.
कोथिंबीर पण टाकलेली त्याच्यामध्ये. आणि आता आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचा आहे मसाला. पाणी टाकायचं आहे थोडंसं मसाला दळण्यासाठी. आणि बघा आता आपला मसाला तयार झालेला आहे. आता कारले आपल्याला काढून घ्यायचे पाण्यातून. कढई ठेवलेली गॅसवर, तेल टाकायचं आहे आणि सुरुवातीला आपल्याला कारले फ्राय करून घ्यायचे मस्त. झाकण ठेवायचे आहे थोड्या वेळ. कारले काढून घेतलेले बघा आता. आता त्याच कढईमध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे आणि भाजी करायची कारल्याची. आणि राई जिरे टाकलेले आहे, थोडासा हिंग टाकलेला आहे आणि मसाला टाकलेला बघा दळलेला. मसाला चांगला होऊ द्यायचा आहे आपल्याला तेलामध्ये. तुम्ही कारल्याची बाकी भाजी नक्की करून बघा आणि कमेंटद्वारे नक्की सांगा तुम्हाला कशी वाटली. खूप आवडेल तुम्हाला, एकदा करून बघा अशा प्रकारे. आणि झाकण ठेवायचे, थोड्या वेळ मसाला होऊ द्यायचा आपल्याला. आणि बघा छान झालेला आहे मसाला मस्त तेलामध्ये. आता कारले टाकायचे त्याच्यामध्ये आणि टेस्टसाठी आपण आमचूर पावडर टाकायची 1 चमचा. याच्याने तर अजूनच छान टेस्ट येते भाजीला. काश्मीरी मिर्च पावडर टाकलेली आहे, हळद टाकलेली आहे, धणे पावडर आणि मसाले टाकायचे बघा आपल्याला त्याच्यामध्ये. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, छान परतून घ्यायचं आहे आपल्याला मसाला कारले. थोड्या वेळ झाकण ठेवायचे आणि पाणी टाकायचं आहे थोडं. मीठ टाकायचे चवीनुसार.
अशी भाजी होणार आहे आपली, तर बोटं चाकून खाल, इतकी मस्त भाजी तयार होणार आहे. आणि त्याच्यावर आता झाकण ठेवायचं आपल्याला. छान उकळी येऊ द्यायची भाजीला आणि मस्त खाण्यासाठी तयार होणार आहे आपली कारल्याची मसाला कारलं. थोडीशी कोथिंबीर टाकायची वरून. आणि बघा किती मस्त भाजी तयार झाली आपली कारल्याची खाण्यासाठी. आता एका ताटामध्ये सर्व करायची आपल्याला आणि तयार आहे आपली कारल्याची भाजी. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा.